नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सत्यम सत्यम दिड्डुम दिहुमचा उच्चारानं श्री सिद्धेश्वर यात्रेतील अक्षता सोहळा संपन्न. सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर महाराज यात्रेतील अक्षता सोहळा सोमवारी दुपारी लाखो लोकांच्या उपस्थितीत पार पडला. यात्रेची नऊशे वर्षांची परंपरा आहे. शिवयोगी सिद्धेश्वर महाराज यात्रेत सर्व जाती धर्मातील लोकांचा सहभाग असतो. सिद्धेश्वर मंदिर परिसरात असलेल्या संमती कट्ट्यावर अक्षता सोहळा पार पडला. तत्पूर्वी आज यात्रेतील प्रमुख मानकरी हिरेहब्बू वाड्यापासून ढोल ताशांच्या गजरात नंदीध्वजाच्या मिरवणुका निघाल्या. नंदीध्वज व पालखीतील ग्रामदैवत श्रीच्या मूर्तींचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक दुतर्फा रस्त्यावर उभे होते. ओम सिद्धराया नमहा दिड्डम दिड्डम सत्यम सत्यम नित्यम नित्यम या मंत्रोच्चारासह मंगलाष्टक सुरू झालं आणि लाखो भाविकांनी सिद्धेश्वरांच्या नंदीध्वजांवर तांदळाच्या अक्षतांचा वर्षाव केला. अपूर्व उत्साह आणि शिस्तीचं दर्शन घडवणाऱ्या या सोहळ्यास दुपारी दोन वाजता सुरुवात झाली. एकदा भक्तलिंग बोला हर बोला हरचा गजर आणि सिद्धेश्वर महाराज की जय असा जयघोष होत होता. अक्षता सोहळ्याला यंदाही लाखो भाविकांची उपस्थिती होती. शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की जय या जयघोषात आज दुपारी सत्यम सत्यम दिड्डुम दिहुमचा उच्चार झाला आणि चारही बाजूंनी अक्षतांचा वर्षाव झाला. शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेच्या आज दुसऱ्या दिवशी रविवारी श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसरातील संमती कट्ट्यावर योगदंडाबरोबर अक्षता सोहळा संपन्न झाला. भक्तिमय वातावरणात झालेल्या या सोहळ्यास भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
ಗಡಿಗೆಯೆಂದು ಹೋಗಿ ಸಿದ್ಧಮಠಕ್ಕೆ ದೇವರ ಬಾಗಿಲಿಗೆ ಹೋಗು, ಆದಿಲಿಂಗೇಶ್ವರ ದೇವರ ದ್ವಾರಪಾಲಕರಿಗೆ ಹತ್ತು ಗಳಿಗೆ ಎಂದು ಕೊಟ್ಟು ದಶಾಮೃತದಿಂದ ಮನನ ಮಾಡಿಸಿ ಗಂಧಾಕ್ಷರ ಪುಷ್ಪಗಳಿಂದ ಪೂಜಿಸಿ ದುಪಾರ್ತಿ ಕೊಟ್ಟು ಸಾಷ್ಟಾಂಗರಿಗೆ ಪಡ್ಬಿಟ್ಟು ಗಡಿಗೆಯೆಂದು ಕಳೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಅಷ್ಟಾಶ್ರೇಷ್ಠಿ ಉದಯಪದಿ ವಿಕೊಂಡು ಆದಿಲಿಂಗೇಶ್ವರ ದೇವರಿಗೆ ಸಹಸ್ರ ಗಳಿಗೆ ಎಂದು ಕೊಟ್ಟು ದಶಾಮೃತದಿಂದ ಮಜನಂ ಮಾಡಿ ಅರ್ಶಿನ್ ಶಾಂತ ಜಗಳದಿಂದ ಮನನಂ ಮಾಡಿ ಗಂಧಾಕ್ಷರ ಪುಷ್ಪಗಳಿಂದ ಪೂಜಿಸಿ ದುಪರ್ತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸಾಷ್ಟಾಂಗರಿಗೆ ಪಡ್ಬಿಟ್ಟು ಗಡಿಗೆಯನ್ನು ಕಳೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಅಷ್ಟಾಶ್ರೇಷ್ಠಿ ಉದಯಪದಿ ಕೊಂಡು ಉದೇಶ್ವರ ದೇವರ ದ್ವಾರಪಾಲಕರಿಗೆ ಹತ್ತು ಗಳಿಗೆಂದು ಕೊಟ್ಟು ದಶಾಮೃತದಿಂದ ಮಜನಂ ಮಾಡಿ ಅರ್ಶಿನ್ ಶಾಂತ ಜಳಗಾಲದಿಂದ ಮಜನಂ ಮಾಡಿ ಗಂಧಾಕ್ಷರ ಪುಷ್ಪ ಪುಷ್ಪಗಳಿಂದ ಪೂಜಿಸಿ ಮಜನಂ ಮಾಡಿ ತುಪಾರ್ತಿ ಕೊಟ್ಟು ಸಾಷ್ಟಾಂಗರಿಗೆ ಪಡ್ಕೊಂಡು ಗಡಿಗೆಯನ್ನು ಕಳೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಅಷ್ಟಾಶ್ರೇಷ್ಠಿ ಉದಯಪತಿ ಕೊಂಡು.